धुळे जिल्ह्यातल्या पाचही विधानसभा मतदारसंघाकरिता तेवीस तारखेला सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. या मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासनासह जिल्हा पोलीस दलाच्या वतीने तगडा असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. या पाचही मतमोजणी केंद्राच्या आवारात तीन प्रकारच्या सुरक्षा व्यवस्था नेमण्यात आल्या आहे. मतमोजणी केंद्रात ओळखपत्राशिवाय प्रवेश नाही, मोबाईलला बंदी यांसह विविध प्रकारच्या आक्षेपार्ह वस्तूंना मतमोजणी केंद्रात बंदी घालण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत यशवंत धिवरे, पोलीस अधीक्षक, धुळे जिल्हा. उद्या धुळे जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या काउंटिंगसाठी पाच काउंटिंग सेंटर्स आपण ठेवण्यात आलेले आहेत. शेवाळी फाटा साक्री, केंद्रीय विद्यालय नागाव, जेल रोड धुळे, कुमरेज रोड सिंदखेडा आणि करवंद नाका शिरपूर या पाच ठिकाणी आपण काउंटिंग सेंटर्स आपण नेमण्यात आलेले आहेत. त्या पाचही काउंटिंग सेंटर्सवर माननीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आपण थ्री टायर कॉर्डन सिस्टीम्स आपण तिथे नेमण्यात आलेली आहे. त्याच्यापैकी इनर कॉर्डन जो आहे तो पॅरामिलिटरी फोर्सचा राहणार आहे, मिडल कॉर्डन जो आहे तो एस आर पी एफचा राहणार आहे आणि आउटर कॉर्डन जो आहे तो लोकल पोलिसांचा राहणार आहे. याद्वारे सगळ्यांना सूचित करण्यात येते की प्रशासनाने ज्या ज्या लोकांना पासेस दिलेले आहेत, त्याच्यामध्ये मीडिया असेल किंवा पोलिंग एजंट्स असतील, त्यांनाच त्या ठिकाणी एंट्री दिली जाईल. त्यांना पहिल्याच कॉर्डनमध्ये चेकिंग केलं जाईल. आपल्याला हेही कळवण्यात येतं की काउंटिंग सेंटरच्या आतमध्ये कोणताही मोबाईल फोन नेणे अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे मोबाईल फोन, कुठलेही मॅचबॉक्स, लायटर अथवा धार्मिक विधीचे सामान, हातोडा इत्यादी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला अलाउड केलं जाणार नाही आणि आपण ते आणू देखील नाही. दोन दिवसापासून संबंधित काउंटिंग सेंटर्सची बॉम्ब डिस्पोजल चेकिंग देखील सुरू झालेली आहे, डॉग स्क्वॉड चेकिंग देखील सुरू झालेली आहे आणि प्रत्येक काउंटिंग सेंटर्सवर आम्ही डी एफ एम डी म्हणजे डोर फ्रेम मेटल डिटेक्टर्स आणि H H M D hand held metal detectors हे देखील आम्ही ठेवण्यात आलेले आहे, जेणेकरून कोणतंही मेटल अथवा प्रतिबंधित केलेली गोष्ट आपल्याला आत नेता येणार नाही. सगळ्यांना ह्याद्वारे आवाहन करण्यात येत आहे की कोणत्याही विजयी उमेदवाराने आपली विजयी मिरवणूक काढण्यात येऊ नये, त्याकरिता प्रशासनाकडनं परमिशन दिली जाणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना अशी एक विनंती वजा सूचना करण्यात येते की कोणत्याही प्रकारे अननेसेसरी घोषणा देणे, जे उमेदवार हारले आहेत त्यांच्या घरावर काहीतरी गटबाजी करून मुद्दामून लॉ लॉ ऑर्डरचा प्रश्न निर्माण करणे, अशा कोणत्याही भानगडीमध्ये आपण पडू नये. त्याच्यावर अतिशय सक्तपणाने कायदेशीर कारवाई केली जाईल याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
धुळे शहराची मतमोजणी नगावबारीच्या गोदामात, धुळे ग्रामीणची मतमोजणी शासकीय तंत्रनिकेतन विद्यालयात, शिरपूरची मतमोजणी करवंद नाका परिसरात, शिंदखेड्याची मतमोजणी कुंभरेज रोडच्या I T आयमध्ये, तर साक्री विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी शेवाळी फाटा येथे होणार आहे. या पाचही विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी केंद्रात निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्राच्या आतल्या भागात पॅरामिलिटरी फोर्स, मधल्या भागात राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी, तर बाहेरच्या भागात स्थानिक पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता सर्व मतमोजणी केंद्राच्या आवारात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.